शेतकरी मित्रांनो, पेरणी केली पण उगवण कमी, रोपं पिवळी पडतात, पिकांची वाढ होत नाही, हे सगळं एका चुकीमुळे होतं, पेरणीच्या वेळी योग्य खत न देणं. आज आपण जाणून घेणार आहे पेरणीच्या वेळी नक्की कोणतं खत द्यायचं ते. शेतकरी बांधवांनो, मी आता माझ्या शेतामध्ये गहू आणि हरभरा पिकांची पेरणी केली, तर त्यामध्ये NPK 10-26-26 हे खत मी वापरलेलं आहे. तर हे एक बॅलन्स खत आहे. या खतामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही घटक आपल्याला मिळतात. बॅलन्स खताचा वापर केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर आपल्या पिकांची उगवण वेगाने होते, मुळांची वाढ चांगली होते, पिकाची वाढ सुधारते आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. म्हणून आपण पेरणी करताना बॅलन्स खताचा वापर आपल्याला करायचा आहे. तर त्यामध्ये 10-26-26, 12-32-16, 9-24-24, 15-15-15 या खतांचा वापर केल्यामुळे आपल्याला जास्त फायदा मिळतो. आता बरेचसे शेतकरी DAP खताचा वापर करतात. तर आता हे खत पण चांगलं आहे, पण जास्त DAPच्या वापरामुळे जमिनीचा pH आपला बिघडू शकतो. त्यामुळे झिंक, गंधक, बोरॉन याचे शोषण कमी होतं. यामुळे आपलं पीक जे आहे ते पिवळं पडतं. त्याचबरोबर या खतामध्ये आपल्याला पोटॅश मिळत नाही, त्यामुळे मुळांची ताकद थोड्या दिवसांनी कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती पण आपली कमी होते. तर असे दुष्परिणाम आपल्याला दिसतात. त्यामुळे पेरणी करत असताना आपल्याला बॅलन्स खताचा वापर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ErFarmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.